सन्मानिय राजसाहेबांनी काही दिवसांपूर्वीच मनसेच्या मेळाव्यात सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये खात्रीलायकरीत्या शहाण्णव लाख कोटे मतदार विविध मतदार याद्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून आम्ही दाखवतोय नाझमीन काझी या नावाने मतदार आहे आणि राहण्याचा पत्ता आहे सुलभ शौचालय हा प्रकार जुईनगर येथे घडलेला आहे सानपाडा पाम्बिच रोड या नावाने अडीचशे मतदार आहे आणि आज निवडणूक आयोगाची अजब गजब के दुनिया या पद्धतीने चक्क नवी मुंबई महानगरपालिकेचं नेरूळ येथील निवासस्थानी आयुक्त निवास या पत्त्यावरती दीडशे मतदारांची बोगस नोंदणी केल्याचं यादी भाग क्रमांक तीनशे बेलापूर विधानसभा येथे आढळत काय निवडणूक आयोगाचे अधिकारी हे डोक्यावर पडलेले आहेत स्पष्ट दिसतं ही सकाळी काढलेली प्रिंट आहे याच्यात कुठलाही बदल नाही हे मतदार वगळले जात नाही यांचा थांग पत्ता लागत नाही घर क्रमांक शून्य घर क्रमांक शून्य आता आम्ही दोन नावं अशी शोधलेली आहेत मुलाचं नाव सेम मतदाराचं त्याच्या वडिलांचं नाव सेम किशोर सुतार किशोर किशोर सुतार हा गोंधळ कोणी केलेला आहे लोकप्रतिनिधींच्या दबावाखाली येऊन आणि जसं आमदारच स्वतः सांगतात बंदा मात्र पैसे घेऊन निवडणूक अधिकाऱ्यांनी ही नोंदणी केलेली आहे का याची तपासणी निवडणूक आयोगाकडून झाली पाहिजे आणि जोपर्यंत याचं शुद्धीकरण स्वच्छ होत नाही तोपर्यंत राज्यसाहेबांनी घेतलेली जी निवडणुका घेऊ नका ही या भूमिकेवर मनसे म्हणून आम्ही थांबवतो आहोत